नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी भरलेली कारली बनवतोय. तर नक्की या पद्धतीने तुम्ही भरलेली कारली बनवा. तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खाणार. तर चला आता हे कारलं आहे ना, वरनं थोडंसं सोलून घ्यायचं आहे आणि आतमध्ये आपल्याला एक चीर लावून त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण याला एक चीर लावून घ्यायची, म्हणजे कापून घ्यायचे एक साईडनी, आणि नंतर ह्या बिया आहेत बघा अशा काढून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने मी सर्व करून घेते. हे पहा, तर ह्याच्यातनं आपल्या ह्या सगळ्या बिया पण काढून घेतल्या आहेत आणि जर कवळ्या असेल तर मग तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर ना आता याला आपण थोडं थोडं मीठ लावून घेऊया कारल्याला. तर अशा पद्धतीने बघा आतनं पण लावायचं. आपलं हे मीठ लावून झालेलं आहे. आता आपण यासाठी मसाला बनवूया. इथे हे शेंगदाणे आहेत, तर हे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाव चमचासारखं जिरं घ्यायचं. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. चालू बंद करूनही थोडं जाडं जाडं असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ते बघा असं वाटून घेतलं आहे मी. यामध्ये लसूण होता ना ते जास्त थोडा, त्यामुळे हे वाटण ओलं झालेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि आता ही कोथिंबीर आहे थोडी धुवून घेते मी पहिले. आता कोथिंबीर टाकायची आपल्याला बारीक चिरून. आता यामध्ये तुम्ही गरम मसाला वगैरे आणखीन मसाले जास्त पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार टाका, कारण इथे थोडंसं आम्ही तिखट आता कमी खातोय ना, म्हणून त्यामुळे मी मसाले कमी टाकलेत. मीठ टाकायचं आहे. तर बघा आपण कारल्याला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं आपण कमी टाकायचं. आता हे सर्व बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे.
आता यामध्ये आपण एक अर्धा लिंबू पिळून टाकायचं आहे. अगर तुमच्याकडे चिंच असेल ना तुम्ही चिंच पण टाकू शकता. आणि इथं मी एक पाव चमचा ना तीळ टाकलेला आहे. चिंच टाकले तरी पण चालेल. आता चिंच नाहीत म्हणून मी लिंबू टाकत आहे. असा हातावरती पकडून पिळून घ्यायचा म्हणजे बी पडणार नाही. आता परत एकदा आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कारल्यामधलं असं आपण जरासं पाणी असं दाबून काढायचं. आता आपण हे कारले भरून घेऊया. अशा पद्धतीने भरायचे. असे भरलेले कारले आहेत ना मस्त लागतात खायला. तर सर्व कारले मी भरून घेतलेत. आता इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 2 ते 3 पळी आहेत ना तेल ओतून घेते मी. आता तेल आहे ना छान गरम झालं आहे. अगदी मी पाव चमच्यापेक्षा पण कमी अशी मोहरी टाकले. मोहरी छान फुटल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण आपण छान परतवून घ्यायचा. तुम्हाला असं वाटलं ना तर तुम्ही थोडासा कांदा जो आपण मसाला बनवला आहे ना त्यामध्ये मिक्स करून पण भरू शकता, मस्त लागते तसं पण. त्यानंतर एक छोटा टॅमॅटो. आता कांदा टॅमॅटो आपण छान परतून घेऊया. तर बघा मस्त परतवून झालेला आहे. त्यामध्ये थोडी हळद आणि धना जिरा पावडर टाकते. यामध्ये पण तुम्ही मसाले टाकू शकता. आता यामध्ये आपण सर्व कारले सोडून घ्यायचे आहेत. एक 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 असे ठेवून घेते मी. आणि आता यावरती आपण झाकण ठेवायचे आणि गॅस आहे ना मध्यम ठेवायचा आणि एक वाफ काढून घेऊया. एक 2-3 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. परत एकदा सगळं छान मिक्स करून घेते. परत एकदा आपण झाकण ठेवू. थोडंसं पाणीचा चितडा मारायचा आहे म्हणजे सपका मारायचा.
2 मिनिटांनी परत एकदा आपण झाकण काढले. तर कारले बघा थोडेसे कच्चे आहेत, जास्त कच्चे नाही आहेत, थोडेसे कच्चे वाटत आहेत. तर परत एकदा आपण झाकण ठेवू, सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये जो उरलेला मसाला होता कारले भरून झाल्यानंतर तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता बघा छान सगळं हे परत एकदा मिक्स करायचं आहे. आता पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, अगदी 1-2 मिनटासाठी मी परत ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. तर आता बघा मस्त असे कारले झालेले आहेत, छान झालेत आणि मस्त शिजल्या गेलेत. आता एका डिशमध्ये मी काढून घेते. तर नक्की अशी भाजी करून बघा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर मस्त असे भरलेले कारले आपले झालेले आहेत. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटते. चला तर परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.